नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे शेतकरी बांधवांच्या आपल्या प्रयोगशाळेमध्ये. तर Onion Grading Machine म्हणजेच कांदा निवडणी यंत्र, तर याचा लाईव्ह डेमो या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर कांद्याची साईजनुसार प्रतवारी किंवा निवड आपण या Onion Grading मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला एक नंबरचा जो आपली ही आहे चेन किंवा ड्रम, तर त्यातून तुम्हाला 4 नंबरचे कांदे बाहेर पडतात. ह्या 2 नंबर ड्रम मधून तुमचं तीन नंबरचे कांदे बाहेर पडतात. 1 नंबर ड्रम मधून तुमचं 2 नंबरचे कांदे बाहेर पडतात आणि सर्वात पुढून तुमचा 1 नंबर कांदा बाहेर पडतोय. तर साईज नुसार तुमची ही प्रतवारी तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटते. तर मिक्सिंग कुठेही तुमचं होत नाहीये, कारण जे आपण होल पाडलेले त्या होलनुसार तुमचं या ठिकाणी ग्रेडिंग होत आहे. तर आपण जर बघितलं तर आता हे 1 नंबर कांदे इकडे आहेत, इकडे 2 नंबर आहे, ह्या बॉक्समध्ये 3 नंबर कांदे आहेत आणि ह्या बॉक्समध्ये 4 नंबर कांदे आहेत. तर साईज नुसार ग्रेडिंग या ठिकाणी योग्य आणि अचूक पद्धतीने तुम्ही या Onion Grading मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकता. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी ही Onion Grading मशीनची निर्मिती आपल्यासाठी केली आहे. तर कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना मजुरी खर्च व काबड कष्टापासून सुटका मिळावी आणि जेणेकरून मजुरांकडून ज्या काही चुका होतात, म्हणजे मिक्सिंग मध्ये 1 नंबर मध्ये 2 नंबर मिक्स होणे किंवा 2 नंबर मध्ये 3 नंबर मिक्स होणे आणि त्याचा फटका त्यांना लिलावाच्या वेळेस बाजारभावात बसतो. तर त्यासाठी तुम्हाला ही मशीन अतिशय उपयुक्त आहे. तर बऱ्याच ठिकाणी जर मशीन वेगवेगळ्या तुम्ही कांद्याचे बघितले तर कांद्याला डॅमेज होतं किंवा कांद्याचं टरफल जाणं, ह्या वेगळ्या वेगवेगळ्या गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये असतात. पण ही मशीन जी आपण बनवली याच्यामध्ये तुम्हाला कांद्याचं टरफल वगैरे अजिबात जात नाहीये आणि मिक्सिंग कुठेही होताना तुम्हाला दिसत नाहीये. तर आता आपण साईज वाईज बघितलं तुम्हाला एकदम प्रॉपर लक्षात येईल. तर हा आपला 1 नंबर साईजचा कांदा आहे याच्यामध्ये, हे बघा, इकडे तुम्हाला हे 2 नंबर साईजचा कांदा तुम्हाला याच्यामध्ये दिसत आहेत. तर इकडे हे 3 नंबरचं साईज बघा, साईज वाईज तुम्हाला ग्रेडिंग 1 नंबर दिसणार आहे याच्यामध्ये. आणि हे 4 नंबर बघा. आता ही योग्य आणि अचूक निवड कशामुळे होते, तर आपण ह्याला होल्स असे पाडलेले आहेत की अचूक साईजचे होल आहेत त्याला. तर आपण जे ह्याला होल पाडलेले आहेत ना, ते होलची साईज जर बघितली आपण तर समजा 2 इंच होल पाडले तर 2 इंचाच्या साईज मध्ये जे कांदे ते आतमध्ये येणार, तिथून पुढचे कांदे जे आहेत ते तुमचे बाहेर जाणार समोर. आता इकडे जर बघितलं आपण तर आता समजा ही 1.5 इंच साईज आहे, 1.5 इंचाच्या आतले कांदे इकडे तुम्हाला 4 नंबर मध्ये पडणार, 1.5च्या वरचे जे आहेत ते पुढे ह्या चाळणीमध्ये येणार. ह्या चाळणीत तुम्हाला 2 इंचाच्या जे काही आपलं म्हणजे सॉरी 2 इंचाचे जे कांदे आहेत, 2 इंचाच्या आतले ते तुमचं इकडे पडणार आणि वरचे कांदे इकडे येणार. तर इथून तुमचे 2.5 इंचाचे जे कांदे आहेत ते तुमचे 3 नंबरला पडणार आणि 2.5च्या पुढचे जे काही साईज आहे ते तुम्हाला 1 नंबरला पडणार आहे इकडं.
तर अशी योग्य आणि अचूक निवड तुम्हाला या Onion Grading मशीनच्या माध्यमातून होते. तर दिवसभरात जर आपण बघितलं तर तीन माणसांच्या साह्यानं तुम्ही आता कमीत कमी याला 3 माणसं लागतात समजा, एक जण टाकायला आणि 2 माणसं समजा इकडे ऑपरेटिंगला असली, गोण्या काढायला एक जण किंवा एक जण बाकीचं सगळं ऑपरेटिंग बघायला, तर 3 माणसं कमीत कमी आणि जास्तीत जास्त 4 माणसाच्या साह्यानं तुम्ही दिवसभरात 200 ते 200 गोण्या योग्य आणि अचूक निवड तुम्ही या Onion Grading मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकताय. तर Indian Agro Industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोष नगर भाम, चाकण पासून 5 किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली ही कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो वगैरे स्वतः पाहू शकता. तर आता ग्रेडिंग आपण बघूया, त्याचं ग्रेडिंग झालंय कसं. तर आता मॅनेजर इकडे 1 नंबरचा कांदा दाखवा जरा. आता हे 1 नंबरची जी साईज आहे ती 1 नंबरचे हे कांदे येतं. आता ह्याच्यामधून 2 नंबरचं जर बघितलं आपण तर 2 नंबरचं, आता 2 नंबर मध्ये आता 1 नंबर आपली आता समजा आपण याला 2.5 इंचाचं होल मारले तर 2.5 इंचाच्या वरचे जे कांदे येतं अबोव साईज त्याच्या वरची, तर ती तुम्हाला 1 नंबर मध्ये भेटणार. त्याच्यापेक्षा कमी जे आहे ते तुम्हाला 2 नंबर मध्ये मिळणार. 3 नंबर जे आहे तर या 3 नंबर मध्ये तुम्हाला इथून ही साईज हे 3 नंबरची पडलेली आहे. तर याची पण तुम्ही साईज वाईज बघू शकता की एकदम एका साईजचे कांदे मिळणार, ह्यात तुम्हाला मिक्सिंग भेटत नाहीये. तसेच तुमचं आता हे जे कांदे आहेत, आता हे 4 नंबरचे कांदे तुमचं, या 4 नंबरचे कांदे पण तुम्हाला एकदम योग्य आणि अचूक निवड तुम्हाला त्याच्यामध्ये झालेली दिसते. तर असं हे Onion Grading Machine म्हणजेच कांदा निवडणी यंत्र शेतकरी बांधवांना मजुरी खर्च व काबड कष्टापासून कायमची सुटका मिळवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तर तुम्ही जे आपले कांदा उत्पादक शेतकरी असतील त्यांना हे अतिशय उपयुक्त आहे. तसेच छोटे मोठे जे काही कांदा व्यावसायिक असतील किंवा व्यापारी आपण म्हणतो जे कांदा साठवणूक करतात तर त्यांच्यासाठी देखील हे अतिशय उपयुक्त मशीन आहे. व्यवसायासाठी देखील चांगलं आहे की ज्या लोकांना घेऊन या मशीनच्या माध्यमातून समजा कांदा निवडणी करून द्यायची किंवा व्यवसायाच्या दृष्टीने याच्याकडे जर बघितलं तर देखील तुम्ही ते वापरू शकताय. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या Onion Grading Machine म्हणजेच कांदा निवडणी यंत्राचा लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता, कारण या ठिकाणी सर्वच अवजारांचे लाईव्ह डेमो तुम्हाला मिळत आहेत. तर प्रत्यक्ष कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पहा आणि ऑनलाईन बुकिंगसाठी आम्हाला संपर्क साधा. डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. तर जय जवान जय किसान.